नमो बुद्धाय. माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. बुद्ध आणि त्याचा धम्म. आज आपण पुस्तक वाचन करणार आहे. त्या पुस्तकामधला चौथा भाग आज आपण वाचन करणार आहे. त्याच्या अगोदर सगळ्यांचं मंगल हो हेच बुद्धचरणी मी प्रार्थना करते. आणि त्याच्या अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा आणि मला सपोर्ट करा नक्की. आणि बघूया आता आपल्या चौथ्या भागामध्ये काय लिहिलं आहे. चला आता आपण वाचायला स्टार्ट करूया. गौतमाचे उत्तर. जगातील कलहामुळे मी घायाळ झालो आहे आणि शांतता मिळवण्याच्या इच्छेने मी बाहेर पडलो आहे. या दुःखांचा अंत करण्याऐवजी या पृथ्वीचेच राज्य काय, पण स्वर्गलोकाच्याही राज्याची अपेक्षा मी करणार नाही. आणि महाराज, तिन्ही पुरुषार्थांचा पाठपुरावा करणे हा मानवाचा सर्वोच्च उद्देश होय, हे जणे आपण मला सांगितले. आणि जे इष्ट आहे असे मला वाटते ते दुःख होय असे आपण म्हणता. त्याविषयी बोलावयाचे म्हणजे आपले हे तीन पुरुषार्थ शाश्वत नाहीत आणि संतोषदायकही नाही. आणि आपण म्हणता वृद्ध वृद्धापकाळ येईपर्यंत थांबा, कारण यौवन हे नेहमीच बदलणारे असते. ह्याविषयी बोलावयाचे म्हणजे हा निर्णयाचा अभावच अनुचित आहे, कारण वृद्धावस्थेतही अस्थिरता असू शकते. परंतु ज्या अर्थी देव आपल्या कलेत इतके कुशल आहे की ते जगाला कोणत्याही काळी आपल्या हातात ठेवू शकते, त्या अर्थी ज्याला शांततेची इच्छा आहे आणि मृत्यू केव्हा येईल हे माहिती नाही, असा कोणता शहाणा मनुष्य वृद्ध वृद्धापकाळाचीही वाट पाहत बसेल? वृद्धत्वरूपी शस्त्रांनी आणि जिकडे तिकडे पसरलेल्या रोगरूपी बाणांनी देवाच्या अरण्यात हरणाप्रमाणे धाव घेणाऱ्या प्राणीमात्रावर प्रहार करीत मृत्यू ज्यावेळी एखाद्या शहाण शहाण्याप्रमाणे तत्परतेने उभा असतो, त्यावेळी दीर्घायुष्याची इच्छा कोणाच्या मनात निर्माण होऊ शकेल? ज्याचे अंतःकरण दयेने पूर्णपणे भरलेले आहे, अशा धार्मिक माणसाच्या मार्गाची निवड करणे हेच तरुण, वृद्ध किंवा लहान मूल यांना योग्य ठरेल. आणि आपण म्हणतो की तुझ्या वंशाला शोभणारे आणि उत्कृष्ट फळ देणारे असे यज्ञ तू धर्मासाठी नेहमी करीत राहा. अशा यज्ञाला माझ्या दुर्वांनीच नमस्कार. दुसऱ्यांना दुःख देऊन मिळणारे कोणतेही फळ मिळवण्याचा मिळवण्याची माझी इच्छा नाही.
भावी फळाच्या आशेने असहाय्य पशूला ठार करणारे यज्ञाचे फळ जरी शाश्वत मिळणारे असेल तरीही दयाशील आणि सदय माणसाच्या दृष्टीने ती अयोग्य कृती ठरेल. आत्मसंयमाने नैतिक आचरण आणि वासनेचा संपूर्ण अभाव हा खरा धर्म जरी दुसऱ्या एखाद्या अगदी निराळ्या नीतिनियमांत बसत नसला तरीदेखील केवळ हत्या करून सर्वोत्कृष्ट फळ मिळते असे म्हटले जाते त्या यज्ञाच्या नियमानुसार वागणे योग्य होणार नाही. दुसऱ्यांना दुःख देऊन मिळवलेले जे समाधान माणसाला या जगात असताना लाभते ते देखील शहाण्या दयाशील अंतःकरणाला तिरस्करणीय वाटते. असे असेल तर मग आपण न बघितलेले दुसऱ्या जन्मातील कदाचित मिळणारे सुख त्याला कसे लाभेल? भावा सॉरी भावी फळासाठी कृती करण्याचे मोह मला पडत नाही. महाराजा, पुढच्या जन्माच्या कल्पनेत माझे मन रमत नाही. असलेल्या कृती निश्चित असतात आणि ढगातून कोसळणाऱ्या पावसाने मार होत असलेल्या रोपट्याप्रमाणे त्या आपापल्या मार्गावर हेलकावे खात असतात. स्वतः राजाने आपले हात जोडून उत्तर दिले, तुझी इच्छा तू पूर्ण करण्यास माझी हरकत नाही. तुला जे जे काही करावयाचे आहे ते सिद्धीस गेल्यानंतर मला भेटण्याची कृपा कर. पुन्हा भेटण्याचे निश्चित आश्वासन गौतमाकडून घेत घेतल्यावर राजा आपल्या सेवकासह राजवाड्याकडे परतला. हा आपला चौथावा भाग आपला पूर्णच झाला आहे. तुम्हाला कसा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सपोर्ट करा, शेअर करा, नक्की मला सपोर्ट नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय भीम, नमो बुद्धाय.